बायकोचा काय घेतोय मम्मा आता?
तू का बंद केलता कॅमेरा मग?
बायकोचा काय?
बायको कशी कामाला लावते बघ, मी कधी लावलं का तुला कामाला?
अरे यार, एवढं नाही मला घेऊन येता येणार, कळलं का?
कॅमेरा चालू आहे म्हणून ऐकते ती.
झालंय का? का सारखे खाते तू?
का मला असं दाखवत?
मी रेडी झालो, नेहा रेडी झाली. कोल्ड इडली खाते. काय झालंय?
मग मग तुम्ही मला चिडवायचं नाही.
पर्सनल कोणी बोलणार असेल तर मग पर्सनल मागे लागायला मी कमी पडणार नाही ना. लहान असताना.
आता बायको बरोबर जायचंय ना, मग आता तयार तर आता शपथ लागत नाही.
अरे तुला तुला दुसरं काय सुचतं का नाही? हा ना.
कसं रेडी म्हणजे रेडी व्हावंच लागणार ना आता.
हो, कारण आता आम्ही खूप स्पिरिच्युअल.
तर नेहाने सांगितलं ना तुला
मी अरे तू काय, एक आपले सबस्क्रायबर मम्मीला भेटले आणि तिला अं, तिला म्हणलं की आदित्यला का त्रास देता तुम्ही?
आधी ते किती त्रास देतो माहितीये का तिला?
कशाला?
तर काही कामाला लावतोस की काय? बसले तर बसू दे ना जरा निवांत.
अरे पण काय बोलायचं का नाही मी माझ्या जी आत्या नेहाला मी आहो म्हणायला शिकवते आता.
हा, उद्या माझा बड्डे.
उद्या बड्डे तुझा.
तो नटवायचा नाही मला, तो पंच्याहत्तरावा लागेल.
पंच्याहत्तर
काळाला काळच म्हणत.
शाळा. तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. After seven to eight days परत ब्लॉग करायला हातात घेतलेला आहे मी फोन, कारण अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आला होता. कसं आहे
तो कधी येत नाही असं झालंय बापरे.
हा?
तू ती रील केली पाहिजे माहितीये का?
अरे बापरे, ती रील केली पाहिजे ना मी.
कन्फर्म कन्फर्म केली पाहिजे, कारण की तो तुझ्यासाठी बनलेला आहे.
तर गाईज, विषय असा आहे की बरंच अं, खूपच गोष्टी काही काही चालू होत्या आयुष्यात आणि त्यामुळे मला असं व्लॉग करायची इच्छा होत नव्हती. एक विषय पण झाला होता, जे इंस्टाग्रामवर होते त्यांनी तो बघितला असेल, जे फक्त यूट्यूबला आहे त्यांना नाही माहिती. सो थोडीशी चिडचिड झाली होती, मग मी लाईव्हवर जाऊन जरा बडबड केली, थोड्या असभ्य भाषेत बडबड केली जरा चिडचिड करून. तर अं, कारण पण तसंच होतं ते काहीतरी थोडंसं का असं मी जरा जाऊ दे पुढे सांगतो. पण ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथं चालू केलेला आहे आणि आज आम्ही चाललेलो आहे फॅमिलीला, आमच्या देवीला, गावाकडे मुळशीत चाललो आहे आम्ही अकोलेला. अं, मुळशी तालुक्यातील आमचं अकोले म्हणून जे गाव आहे तिथं आम्ही चाललेलो आहे देवीला. आमच्या दरवर्षी जातो, सो आत्ता पण चाललेलो आहे. सो बघू आता आजचा ब्लॉग अजून कसा होईल. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता मला की तुझ्या इंस्टाग्राम अकाउंटला काय झालं, परत आम्हाला दिसत नाहीये. ते पण मी सांगतो, पण पहिलं पाटापट आवरतो. आणि आज पण नेहा मला आहोच म्हणणार आहे कंटिन्यू. डन,
मी कधी सोडलंय तुम्हाला अहो बोलायचं?
आपण दोघं बोलू चल नेहा एकमेकांना आहो, चालेल का?
हा ठीक आहे, ठीक आहे. Challenge
challenge nice. पहिल्या वेळेस फक्त ती बोलत होती, आता आम्ही दोघं बोलू. अ, तुमचं झालंय का आवरून?
झालं असेल तर चला आवरूयात पटापट. गाईज तुम्ही ब्लॉग बघत राहा, आता बघू अजून कसं होईल, पण होईल मस्तच होईल. आता घेतलाय चालू केलाय तर सो चला बघत राहा. आवरून झालेला आहे मस्तपैकी नेहाचं. आम्ही निघालेलो आहोत आता. वा वा वा, किती सुंदर साडी आहे सरांची. काय खाते तू सारखं? मगातपासून कंटिन्यू खाते रे तू. काय झालंय तुला? भस्म झालाय का? का सारखं खाते तू?
का मला असं दाखवतोय तू?
काय खाते? दिखाव काय खाते दाखव.
मी काय पण खाऊ. इडली.
कोरडी इडली खाते तू?
हम्म.
गाईज रेडी झालेलो आहे मी आणि नेहा एकदम, मी रेडी झालो, नेहा रेडी झाली. कोरडी इडली खाते, कोरडी इडली कोण खाते?
चुकला.
बरोबर आहे. अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे. सूट झालेलं मला घालत खतरनाक. तुला बोललो तू चॅलेंज पूर्ण कर यार. नाही तुम्हाला माहिती आहे किती दिवस, दहा दिवस झाले तू चो चोवीस तास मला बोलूच शकली नाही आहो.
चोवीस तास आपण एकत्र राहतच नाही ना, आज राहील ना आपण.
पण मग ते तर उलट बरं आहे ना तुला. मग तरी पण चुकती तू, भांडायला लागली की चुकती, भांडायला लागली की अरे तुरे करायला लागते, अशी डेंजर आहे.
हा हा मग मग तुम्ही मला चिडवायचं नाही.
काय झालंय तिला? केवढं केवढं अवघड जाते बघा तिला ते आहो जाहो करणे किती अवघड जाते.
मी विचार करते पहिला इथे की बोलायचं काय, सेंटेन्स फॉर्म करते आणि मग मी बोलतीये की मी चुकीचं काय बोलत नाही ना मध्ये.
हा पहिलं सेंटेन्स फॉर्म करायचं. हा बापरे. तर गाईज आम्ही चाललो देवीला, तुम्हाला जसं सांगितलं मी, तुम्ही बघत राहा ब्लॉग. आणि जो एक क्वेश्चन सारखा होता तो म्हणजे माझा इंस्टाग्राम अकाउंट परत सस्पेंड झाले का? तर हो, मी आत्ता दोन दिवसापूर्वी लाईव्ह जाऊन पण सांगितलं की हो परत सस्पेंड झाले, सेम प्रॉब्लेम परत. आणि मी थोडंसं त्या लाईव्हवर मी सांगत होतो की काय झाले वगैरे, आणि त्यावेळेस एक कमेंट आली, ती थोडीशी अशी जरा पर्सनल होती आणि खूपच घाणेरडी होती. मग माझं डोकं फिरलं, मग मी काय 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 बडबड केली, एकदम म्हणजे चिडून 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 गेलो. असं मी कधी कुठल्या निगेटिव्ह गोष्टींना रिप्लाय करत नाही, पण त्या दिवशी मी केलं कारण ते खूपच पर्सनल होतं. मी त्याच्यामध्ये सांगितलं पण की तुम्ही जर असं पर्सनल कोणी बोलणार असेल तर मग पर्सनल मागे लागायला मी कमी पडणार नाही, कारण असं कधी आमच्या फॅमिलीवर, माझ्या फॅमिलीवर, आईवडिलांवर कोण असं बोलत असेल तर ऐकून घेऊ शकत नाही आणि नका करू असं. मला पण वाईट वाटणार, मला पण वाईट वाटेल जर मी पण काय माझ्या हातून काही चुकून झालं तर. कारण मी असं मी काय कोणीच नाही करू शकत आपल्या आईवडिलांना कोण असं बोलते किंवा काय फॅमिलीबद्दल असं कोण बोलतंय, पर्सनल नका बोलू, ठीक आहे. नाही म्हणजे जे बोलतात ते तुम्ही नाही, तुम्ही तर आपले जीव आहे जीव. <laughs> तर ठीक आहे, ब्लॉग बघत राहता, बघू अजून कसं होतोय तो. पा आता ॲक्च्युली कसं होतं तो टाईम आठ आठवलं ना मला असं की मी रिॲक्ट केलं चिडून बिडून, तरी मला असं वाटतं की यार मी असं का रिॲक्ट केलं, पण ना त्या मोमेंटला समजत नाही.
मंगळवार आहे देवीचं.
मी ब्लॅक घालणार होतो पण तुझा मला आवाज कानात आला तुझ्या, जसं तू आत्ता काढला ना ॲ,
सारखं काय काळं काळं घालतोय तू?
त्यामुळे मग मी ब्लॅक नाही घातलं, मी व्हाईट घातलं. हो की नाही नेहा? चला गाईज, आम्ही रेडी आहोत आता जाण्यासाठी. आठ दिवसानंतर मी ब्लॉग करतोय. हा आठ दिवस काय काय केलं सांगतो. डॉक्टर अंकित मी ब्लॉग करतो म्हणल्यावर डायरेक्ट खाली पळतात, मग मी घेतच नाही त्यांना आता. बापरे. तर गाईज, दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण चाललेलो आहोत देवीला आणि मम्मीने लावलेला आहे दोन तास आवरायला. हो की नाही? तू काय बनवते मगाशी? मगाशी नेहाला बोलत होती ती किती वेळ लावतात म्हणून. बायकोचा काय घेते शब्द काय होता मम्मा आता?
तू का बंद केलता कॅमेरा मग?
बायकोचा काय घेते बोलली, मला शब्दच नाही कळला.
सारखा बायकोचा कड घेतो. बघ बघ, बायको कशी कामाला लावते बघ.
कड म्हणजे काय?
मी कधी लावलं का बायको कामाला?
अरे यार, अरे काय रे, एवढं नाही मला घेऊन येता येणार. कड म्हणजे काय, साईड का?
साईड साईड
जरा घे बघ, ती ऐकती माझं, जर घे परत, कळलं का?
कॅमेरा चालू आहे म्हणून ऐकते ती. विदाऊट कॅमेरा बघ मला खूप ऐकू येतं. चल,
हो, आपली भांडणं ऐकते, आपली भांडणं ऐकते मम्मी म्हणजे.
कळलं कळलं का?
हो मला कळलं. चला
काय प्रकार प्रकार काय आहे पण हा?
काही सगळं घर लॉक बिक केलं आणि मला कळलं मी चप्पल घेऊन आलो, घरातली चप्पल घेऊन आलो खाली.
<laughs>
शेड मॅन, परत अख्खं घर उघडावं लागते आता सगळं. हे मम्मीमुळे झाले.
विसरण्याची गोष्ट हे तुमच्यामुळंच झालंय.
ठीक आहे रे, तुला बोलते का?
येस, हो चालू आहे आता, परत चालू केलं.
नाही नाही आत्ता
नाही ते अर्धा दिवस बोलते, नंतर नाही बोलत.
हो ना,
अहो चॅलेंज ती कम्प्लीट करू शकत नाही.
बरं ऐक.
मम्मी बरोबर बोलली बघा, दिलेलं आहे मला नेहाने परत हातात. तर गाईज आता आम्ही निघालेलो आहेत देवीला. आणि दरवर्षी ज्यावेळेस आम्ही लहान असताना जायचो, जायचा विषय व्हायचा ना, त्यावेळेस मम्मी मला शपथ बिप्पत घालून रेडी करायची. आम्ही नाही म्हणायचो काय मम्मा, पहिल्यांदा लहान असताना.
हो, आता बायको बरोबर जायचंय ना, मग आता तयार तर आता शपथ शपथ घालावीच लागत नाही.
अरे तुला तुला दुसरं काय सुचतं का नाही? हा ना, बायकोला पकडून ठेवली तेच बोलतेय सारखी कंटिन्यू. काय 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 बोलली, काय बोलली?
आकाशवाणी एकदाच बोलत असते.
तू काय आकाशवाणी आहे का? पण मी आत्ता मी माझं कौतुक करणं होतं ऍक्च्युली, पण तू फिरवला विषय की पहिल्यांदा नाही नाही म्हणायचो, आता आम्ही डायरेक्ट रेडी झालो का नाही एका शब्दात?
नक्कीच ना तुम्हाला कसं रेडी म्हणजे रेडी व्हावंच लागणार ना आता.
हो, कारण आता आम्ही खूप स्पिरिच्युअल झालोय.
तर हा, नेहाने सांगितली ना तुला.
मी अरे तू काय, अरे काय काय लावलंय हा विषय? जरा महत्वाचा विषय काढा तो मधला, जो तुमच्या मधी बसलाय ना तो विषय काढा.
काढा म्हणजे
महत्वाचा टॉपिक,
काढा म्हणजे
काढा म्हणजे काढा.
बाहेर काढा.
हो म्हणायचं होतं मला, असं म्हणायचं होतं की पहिल्यांदा ना सौरभ आणि मी असं रेडी नाही व्हायचो पटकन जायला, कुठे अरे जात बसायचं गावाला नको, बोर होतं वगैरे असं व्हायचं.
सौरभ आता कधीच नाही.
हा पण आता आम्ही एका पायावर रेडी झालो की चला आता खूपच स्पिरिच्युअल झालोय आफ्टर उज्जैन.
आणि आता सौरभ
हा उज्जैन नंतर मी थोडासा बदल आलाय माझ्यामध्ये उज्जैनच्या उज्जैनच्या ट्रिप नंतर.
हम्म. नॉनव्हेज खात नाही सोमवारचा.
हो, सोमवारचं नॉनव्हेज खात नाही म्हणतात.
काय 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 बोलली परत? हा मला वाटलं परत टोमणा मारला मला रे.
कधी खायचा तू आता, आता तुला वार कळायला लागला.
हा, आता ते कळायला लागलं ना तर.
पण मग आता सोमवार पाळतो ना मी.
मग
चतुर्थी. हो येस, आता समजायला लागले मला.
चतुर्थी पाळतो आधी ते
चतुर्थी पण ती जी मेन वाली असते चतुर्थी, ती चतुर्थी पण पाळतो, सोमवार पण.
फोन करून सांगावं लागायचं, फोन करून सांगावं लागायचं ना.
आता आधी एवढं नव्हतं करत असं, बट आता
ते प्रदोष पण पाळतो.
हो, प्रदोष कळतो त्याला कधी असतो तो?
काय माहिती
ते पण सांगितलं, प्रदोष पण
काय
प्रदोष कधी असतो ते कळतं का तुला?
पाळतो ना.
नाही मला. मग राहुल कधी कधी सांगतो,
नाही पण तू सोमवार पाळतो म्हणजे तुला प्रदोष पाळावा लागणार आदित्य.
प्रदोष म्हणजे काय असतं?
नॉनव्हेज खायचं नाही देवाचं.
म्हणजे उपवास
तसंही सोमवारी खातच नाही ना मी. पण आता प्रदोष म्हणजे तेच मला माहित नाही, मला पण नाही माहिती काय.
उपवास उपवास केला तर उत्तमच असतो, पण तो उपवास
तर आता इथं आम्ही थांबलो होतो, दर्शन वगैरे घेतलं, आता परत निघायचं. म्हसोबाला थांबतो पहिले इथे, मग आम्ही कुलस्वामीच्या दर्शनाला जातो. तर चला
खोड्या काढतो म्हणून त्रास देते ना त्याला.
कुठे भेट
शनिवार मी तिथं गाडी लावली.
एक आपले सबस्क्रायबर मम्मीला भेटली आणि तिला तिला म्हणलं की आदित्यला का त्रास देता तुम्ही?
हो ना, आदित्य आदित्य किती त्रास देतो माहितीये का?
मग तू काय बोलली?
घरात खोड्या काढतो माझ्या, आणि मग मला मी म्हणतो मग
खोड्या नाही का मम्मा, आता कुठे खोड्या तर छकुली काढते.
नेहा, मी खोड्या काढते
तुझ्या खोड्या दिसत नाही अरे,
हो
कोणाच्या.
खोड्या दिसत नाही
माझ्या खोड्या दिसत नाही बोलते.
आधी त्याचं
म्हणजे कसं आहे काय?
म्हणजे बघा काय
कोंबडीमध्ये कर.
हा, सोमडीमध्ये
सुमडीमध्ये नाही, म्हणजे माझ्या सबस्क्रायबर्सचं माझ्यावर किती प्रेम आहे बघा. माझ्या मम्मीला येऊन बोलले की का तुम्ही आदित्यला त्रास देता.
हो ना.
वा वा.
आणि पार माझ्यापर्यंत माझ्या बरोबर भाजी मार्केट पर्यंत.
हा
तर मला म्हणलं चला भाजी, मी म्हटलं मला भाजी मार्केटला न्यायचं, मी फुलं घ्यायला चालले, फुलं हार नारळ घ्यायचं.
हा
मग येऊ का तुमच्या सोबत?
मग ते आपला ब्लॉग बघतीलच बघ शंभर टक्के आता हा पण.
त्यांची मुलगी त्यांची मुलगी हे करते, तिची आई होती, त्या मुलीची आई होती.
हा
पप्पा, तुम्ही दुसरा रोड घेतला का?
हे आमचं गाव मुळशी बघा, सुंदर जबरदस्त. मुळशीत पण पुढे जाऊन काहीतरी करायचं आपल्याला चांगलं मस्त काहीतरी हॅपनिंग, म्हणजे एकदम जबरदस्त आहे नेचर, सौंदर्य. पंचा ड्रायव्हिंगचा स्पीड जरी स्लो असला तरी ड्रायव्हिंग लय खतरनाक असते.
त्या ट्रॉली घेऊन चालले, मी मागे बसली अशी पण मी पाय दाबून बसत जाते.
मी एवढी खतरनाक ड्रायव्हिंग स्वतः पण करत नाही, कुणाला करून पण देत नाही. पण इथं काय बोलताच येत नाही आपल्याला, गप शांत बसावं लागतं.
मी कधी बसत नाही
मम्मीला पप्पांच्या टू व्हीलरचा एक्सपिरियन्स आहे, आहे का नाही? खतरनाक वाला, डायरेक्ट धाड धूड धाड.
हो.
अरे तुझं जेवढं वय आहे त्या तीस वर्ष मी गाडी चालवतोय. हा, जेवढं माझं वय आहे तेवढं ते वर्ष तर गाडी चालवतात गाईच, त्यामुळे म्हणूनच आम्ही काय बोलत नाही. पण भीती वाटते तर खरी आहे, मला भीती वाटते पुढे बसून. कधी कधी अशीच ताणतो.
मला जायचं ना पुढे बसायला.
हा
मग मला पुढे बसायचं.
ते तर नाही मिळणार चान्स तुला. ते तुला पप्पांनीच हाकलले मागे. किरकिर नकोय त्यांना पुढे,
पप्पा होते म्हणूनच मी बसली नाही पुढे. मला ते त्रास नको असं.
किरकिर नकोय त्यांना पुढे. असे अंकिता सातपुते नावाची.
सगळ्यांनाच ते मागे हाकलतात. जा जाऊन बसा मागे, माझ्या शेजारी नाही बसायचं.
हा, नाही कशाला किरकिर पाहिजे.
हो ना,
तू झोपते काय नाही? तू थोडा वेळ एका ठिकाणी बसले की डोळे झाकतात तुझे.
झोपू दे ना मग.
कशाला?
तिला तर काही कामाला लावतोस की काय? बसले तर बसू दे ना जरा निवांत.
अरे पण काय बोलायचं का नाही मी माझ्या बायकोला?
अरे पण झोपती कशाला म्हणतो? आलाय येऊ दे ना तिला जरा झोप.
हा ना,
आलं बघ देशपांडे फार्म.
जाऊ दे गाईच, अशा ठिकाणी काहीच बोलायचं नाही आपण. तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता आम्ही पोहोचू. बहुतेक ह्या ब्लॉग मी लास्ट वेळेस पण केला होता वाटतं.
देशपांडे फार्म गेलं मागे.
बस बस
गाव गेलं मागे
देशपांडे फार्म.
आपल्याला याला जायचं.
नाही. हे काय अकोले, हे बघा आमचं गाव. कमान दिसली का? दिसली का कमान ती? येताना येऊ गावात आपण. आत्ता पहिला आम्ही देवीच्या मंदिरात जाणार आहे आणि मग येताना येऊ.
ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाटात.
हा, ताम्हिणी घाटात जाणार आहे आम्ही आत्ता. सो चला बघत राहा ब्लॉग. ठीक आहे, ती भेटली ना मला.
आता दादा बोलला तुम्हाला, आदित्य दादा आलाय करून.
काय काय? हा, मला भाऊ पण भेटला. बरोबर. हा, बरोबर. तुझे पण हातात
काय काय मला काय नाही.
तू माझा स्वतःहून ब्लॉग घेते हेच मला खूप छान वाटतंय. Thank you so much.
me छानच आहे, मी छानच आहे. माझं नाव उगाचच बदनाम आहे.
मोठा लागेल तो.
बघू बाटली घरात पाया पडून.
हम्म, तर दर्शन वगैरे आमचं मस्त झालेलं आहे. इथे आम्ही लहानपणापासून येतो, म्हणजे खूप लहान असल्यापासून. पहिले येताना आम्ही किरकिर करायचो, आता आम्ही मनाने आलोय, कारण गेले काही दिवस आम्ही खूप स्पिरिच्युअल झालोय. बरोबर आहे ना? <laughs> खरंच झालोय. उज्जैनला जाऊन आल्यापासून मी तर खूपच असं धार्मिक झालोय. हो, मग ह्यावेळेस बिलकुल काही किरकिर वगैरे काही केली नाही मी अजिबातच. प्रामाणिकपणे देवदेव झालं. हो, दर्शन पण झालं. काय आजी, बरोबर आहे ना?
आधी पहिल्यापासून राहिली.
<laughs> ती काय बोलली, आधी पहिल्यापासून धार्मिक आहे, तिला माहिती आहे कॅमेरा चालू आहे, वाईट नाही बोलायचं काय.
एक आहे की आदित्य अं, साईबाबांचे आरती लहानपणापासून करायचा.
हा
पूर्ण बऱ्याच आरत्या दर गुरुवारी आरत्या पुस्तक घेऊन वाचायचा.
हा,
नंतर नंतर सगळ्या आरत्या त्याच्या पाठ झाल्या.
पाठ झाली.
गणपती बाबांची, दत्ताची, सगळ्या आरत्या लहानपणापासून
येस. नंतर असं इकडे राहायला आल्यानंतर बंद झालं होतं, मग नंतर परत चालू झालं. चकुली पण धार्मिक आहे बोलते, सांगावं लागेल ब्लॉग मध्ये आता, आयडी आहे का? बापरे. तर गाईज झालं दर्शन वगैरे तर खूप मस्त झालं, आता चांगलं दर्शन झालं. दरवेळेस आम्ही येतो इथे, व्यवस्थित होतं सगळं. आणि होपफुली ज्या ज्या गोष्टी चालू आहेत आयुष्यामध्ये त्या लवकरच नीट सगळ्या निघून जातील. हे जे प्रॉब्लेम चालू आहेत सगळे पर्सनल पण खूप चालू आहेत प्रॉब्लेम, प्लस हे बाकी तुम्हाला माहिती आहेत काही काही, सो ते पण लवकर सॉल्व्ह होतील आणि परत सगळं चांगलं होईल एवढीच अपेक्षा आहे. आणि ती एनर्जी आम्हाला द्यावी की आम्ही तिथनं पुढे आलो पाहिजे हे सगळं करण्यामध्ये. आजी, आत्या, नेहाला मी आहो म्हणायला शिकवते आता.
हा, आहोच म्हणायला पाहिजे.
<laughs> आजी मग लगेच आहोच म्हणायला पाहिजे.
नाही म्हणायचं
हम्म, कळलं का तुला?
अरे म्हणजे काय?
आहोच. आता नेहा विचारात पडली की आता मला आहो म्हणावं लागेल काय. नेहा विचारात पडली. चॅलेंज चालू आहे पण आमचं चोवीस तास ती आहो म्हणणार आहे मला. चला आजीबाई चला. आजीबाईला राहायचंय का म्हणते आत्या?
हा,
आजीबाईला इथंच राहायचंय का म्हणते आत्या?
कोणाकडे राहू मी?
तर गाईज आता आम्ही
मला
हा तुला आजीबाई नाही म्हणलेलो, तुला लय घाई झाली मला माहिती, पण तुला नाही म्हणलेलो, तू टेन्शन न घेऊ.
मला ग
चला चला गँग जाऊ का? जरा हातबीत करा.
तर आम्ही इथं आलेलो. इथं अजून एक मंदिर आहे आतमध्ये बघा. इथे पण दर्शन घेतो. असं एक दोन तीन ठिकाणी घेतो, म्हणजे ते फार्म हाऊसवर पण आहे तिथे पण घेतो आणि मग पुण्याला जातो. एव्हरी टाईम असा असतो प्लॅन. इकडनं बघावं लागेल, इकडनं लाईट आहे. हा, इकडे असं एकदम ह्याच्यामध्ये आलं की एकदम भारी वाटतं. असं वाटतं शांत बसून राहावं. काय ब्लॉग वगैरे नाही, काय व्हिडिओ फोटो काय नाही, शांत. बघा ना, एकदम मस्त वातावरण आहे, जबरदस्त आहे बघा. इकडे वरती पण एक मंदिर आहे छोटस. आजीचा बड्डे उद्या आहे? काय माहिती.
वाढवा थोडा काय करा.
वाढवा नारळ वाढवा. आजी कधी आहे बड्डे आजीचा? तुझा बड्डे उद्या आहे का आजी?
घे पेढे हा, उद्या माझा बड्डे.
उद्या बड्डे तुझा?
तो नाही करायचा नाही मला.
<laughs> हा
अरे आदित्य
नाही काय
नाही करायचा?
तेंडुलकरांचा पण असतो बर्थडे.
नाही. हा,
कुणाचा?
सचिन तेंडुलकर.
कितवा बड्डे?
मला तो पंच्याहत्तरावा लागेल.
पंच्याहत्तर. हो का? आजीला माहित नाही एक्झॅक्टली किती वर्षाचं काय, आजीला नाही माहिती.
काय पंच्याहत्तरच घे, चौऱ्याहत्तरच पूर्ण होईल.
साठ. हा आ. आजी दादा होते आमचे आजोबा म्हणजे त्यांना पण नव्हते माहिती एक्झॅक्ट बर्थडे काय, आणि तिला पण नाही माहिती, त्यामुळे जाऊ द्या, आम्ही ऍडजस्ट करून घेऊ. पण बड्डे आहे ते ठीक आहे, बरोबर आहे का?
आहे ना? नाही, बरोबर आहे, पंच्याहत्तरच. हो, पंच्याहत्तरच आहे.
काय प्रसाद दे.
अरे लेफ्ट हँड.
ओ सॉरी सॉरी.
दादांना माहीत होतं ना, दादांचं कोण नाही म्हटलं.
म्हणजे आजीचं बरोबर होतं, पंच्याहत्तरच आहे का
साल काय आहे? साल काय आहे?
आत्या? पंच्याहत्तर बरोबर आहे का? सेवन्टी फाय असेल आजीचा, एटी फाय असेल आजी.
नाही नाही,
नाही एवढं नाही,
अहो पण साल काय आहे राणीताई?
अहो, मला नाही माहिती.
तुमचं फॉर्टी नाईन आहे बहुतेक, कारण मला कसं आहे, मी पासपोर्ट काढायला गेले ना तेव्हा मी पाहिलं.
मला वाटते सेवन्टी फाय एटी मध्ये असेल असं मला वाटते. सेवन्टी फाय एटी हा एटी प्लस. भारी दिसतोय,
माझा एक फोटो काढ ना त्याच्याबरोबर, मी दिसेल कशी?
दिसेल ना? थांब, चला.